मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या शुक्रवारी अठ्ठावीस नोव्हेंबरला कशा पद्धतीने प्राइस ॲक्शन होऊ शकतं, काही इम्पॉर्टंट लेवल्स असू शकतात, ते या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. मित्रांनो, काल काही पर्सनल कामामुळे व्हिडिओ शेअर करता आला नाही, कारण मी बाहेर होतो. आणि परवा आपण व्हिडिओ शेअर केला होता. तर परवा आपण काय डिस्कस केलं होतं की ही वरून एक मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे, अशी एक ट्रेंड लाईन फॉलो करते मार्केट, एक लोअर हाय पद्धतीचं. मार्केटने अगोदर कधीच त्याचा जो हाय होता, प्रिव्हियस हाय, तो कधीच ब्रेक केलेला नव्हता. याचाच अर्थ मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं. आपण डिस्कस केलं होतं की ही ट्रेंड लाईन मार्केट फॉलो करते, ही ट्रेंड लाईन जर ब्रेक होते तर मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आणि बुधवारी तेच झालं. बुधवारी जेव्हा ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली आणि मार्केटमध्ये चांगली मुवमेंट आपल्याला बघायला भेटली. मार्केट त्या दिवशी जवळपास तीनशे प्लस पॉईंट पॉझिटिव्ह आपल्याला पाहायला मिळालं बुधवारी. आणि आजच्या दिवसाच्या लेवल्स व्हिडिओ शेअर केला नसला तरी मी टेलिग्राम चॅनलला लेवल शेअर केल्या होत्या. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असतो की टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक माझ्या व्हिडिओच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून ठेवा, जेणेकरून तिथे अपडेट्स, लेवल्स तिथे मी शेअर करत असतो, त्या तुम्हाला मिस नाही होणार तुमच्यापासून. आणि इन्स्टाचं लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे पण आपली जवळपास बावीसशे लोकांची फॅमिली आपली तिथे झालेली आहे. तिथे पण तुम्ही अकाउंटला फॉलो करून ठेवू शकता. आज आपण ज्या लेवल शेअर केल्या होत्या, तर मार्केटमध्ये आज काय झालं बघा. आज मार्केटमध्ये आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला भेटलं. इथे पहिल्या कॅन्डलला मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग आली, ही गॅप फिल झाली. त्यानंतर मार्केटमध्ये पुन्हा एक पॉझिटिव्ह मुवमेंट आली, ती आपल्या पहिल्या लेवलपर्यंत. त्यानंतर तिथून मार्केट पहिल्या लेवलला टेस्ट करून तिथून मार्केटमध्ये पुन्हा एक सेलिंग आली, नवीन बायर्सला अट्रॅक्ट केलं गेलं आणि त्यानंतर पुन्हा मार्केटमध्ये एक बाईंग आली, ती आली पुन्हा आपल्या पहिल्या लेवलपर्यंत. त्यानंतर मार्केटने बराच वेळ या लेवलजवळ घालवला आणि मार्केटमध्ये एक पुन्हा एक सेलिंग आली. सेलिंग आल्यानंतर सपोर्टची जी लेवल होती आपली सव्वीस हजार दोनशे चाळीस, तिथे मार्केटने वेळ घालवला आणि एक नंतर दुपारच्या आसपास एक शार्प मुवमेंट आपल्याला सपोर्ट लेवलपर्यंत बघायला भेटलं. सपोर्ट लेवलला पण मार्केटने टेस्ट करून पुन्हा मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह साईडला मुवमेंट आली. अशा पद्धतीने एक साईडवेज टू बेरिश मार्केट आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीचं आज मार्केट होतं. तर जास्त काही चेंजेस नाही आहेत लेवल्समध्ये, थोडंसं लेवल्स ॲडजस्ट होतील, कारण मार्केटने एक छोट्या रेंजमध्येच काम केलेलं आहे. एक मोठ्या रॅलीनंतर ही जी काय आपल्याला तीनशे पॉईंटची रॅली बघायला भेटली होती, त्या मोठ्या रॅलीनंतर एक छोटासा पुलबॅक मार्केटने घेतलेला आहे. आपण पण जेव्हा खूप स्पीडने धावतो एक दोन किलोमीटर, तर आपल्याला सुद्धा धाप लागते. आपण थोडाफार तिथे थांबतो, जेणेकरून पुन्हा आपण तिथे कंटिन्यू करू शकतो. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये पण ही एक रॅली आपल्याला बुधवारी आली होती, त्यानंतर मार्केटमध्ये एक पॉज घेताना आपल्याला आज दिसलेला आहे. आता कालच्या या रॅलीनंतर ही जी काय काल मुवमेंट आली होती, आता या रॅलीनंतर आज आपल्याला एक पुलबॅक घेताना मार्केट दिसत, साईडवेज टू बिअरिश मार्केट होतं. अशा पद्धतीने मार्केटमध्ये आज काम झालेलं आहे. तर या इथे एक पॅटर्न क्रिएट झालेला आहे, तर तो एक पोल आणि फ्लॅग पॅटर्न म्हणजे झेंडा पॅटर्न आपण म्हणू शकतो मराठीमध्ये, तर झेंडा पॅटर्न दिसत आहे. तर ही एक पॉझिटिव्ह पद्धतीचा पॅटर्न आहे. ओके, तर आजच्यासाठी काय इम्पॉर्टंट लेवल्स आहेत तर त्या बघूया. सपोर्टची लेवल आपण जरा इथे शिफ्ट करूया. हा जो री लेटेस्ट स्विंग होता सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तर, इथे आपल्याला एक आपण लेवल कन्सिडर करू शकतो. आणि रेजिस्टन्ससाठी ही जी लेवल आहे वरचा हा जो स्विंग आहे हा ही लेवल आपण करू शकतो सव्वीस हजार दोनशे पन्नास ही ॲज अ रेजिस्टन्स म्हणून आपण कन्सिडर करू शकतो. आणि याच या दरम्यानचा जो झोन आहे त्याला आपण as a no trading zone म्हणून कन्सिडर करायचा आहे. आणि वरच्या बाजूला रेजिस्टन्सच्या लेवल्स बघितल्या तर ही लेवल थोडीशी वरच्या बाजूला शिफ्ट होईल सव्वीस हजार तीनशे. आणि ह्या पण लेवल्स आपण थोड्याशा राऊंड लेवल राऊंड फिगर म्हणून कन्सिडर करूया, सव्वीस हजार तीनशे पन्नास आणि सव्वीस हजार चारशे. वरच्या बाजूला जर मार्केटमध्ये उद्या ओपन झाल्यानंतर एक अशा पद्धतीने टप्पा पडून जर ही लेवल ब्रेक होत असेल सव्वीस हजार दोनशे पन्नासची, तर वरच्या बाजूला आपल्याला सव्वीस हजार तीनशे, सव्वीस हजार तीनशे पन्नास आणि सव्वीस हजार चारशे या लेवल्स येताना आपल्याला दिसू शकतात. ॲक्च्युली डाऊन साईडला एक लेवल ॲड झालेली आहे, काही चेंजेस नाही आहेत, ह्या दोन्ही लेवल सेम आहेत, सव्वीस हजार शंभर आणि सव्वीस हजार साठ. फक्त खालची एक लेवल काढून इथे मी मध्ये एक हा जो स्विंग आहे ती एक लेवलमध्ये मी मार्क केली आहे छोटीशी. तर खालच्या बाजूला ही अशा पद्धतीने एक आपल्याला ट्रेंड लाईन दिसते. तर उद्या जर इथे ओपन झालं तर एक खालच्या बाजूला इथे टप्पा घेऊन ट्रेंड लाईन ब्रेक होते आणि पुन्हा ही लेवल जर ब्रेक होते तर आपल्याला सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तरची सपोर्ट लेवल ब्रेक होते तर आपल्याला सव्वीस हजार एकशे चाळीस, सव्वीस हजार शंभर आणि सव्वीस हजार साठ या लेवल्स येताना आपल्याला डाऊन साईडच्या दिसू शकतात. तर या लेवल्सवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि हा जो झोन आहे हा as a no trading area म्हणून कन्सिडर होईल. ह्या ट्रे ह्या झोनमध्ये जर मार्केट काम करत राहिलं तर तिथे आपल्याला कोणत्याही पद्धतीचा ट्रेड प्लॅन करायचा नाही आहे. तर या होत्या आजच्या लेवल्स. तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर त्यासाठी धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.